यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे भरधाव वाहनाने एकाला उडवलंय, युवकाचा मृत्यू ची घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेली आहे. धडक लागलेल्या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. घटनेतील गाडी शिवसेना जिल्हा प्रमुख ओम सिंग राजपूत यांची असल्याचं समजतंय. जालना जिल्ह्याच्या भोकरदन तालुक्यामधील धावडा येथे काल रात्री जवळपास 11:30 वाजताच्या सुमारास हा अपघात झाला. वाहनाची धडक लागलेल्या युवकाचे उपचारादरम्यानच प्राण गेल्यात. मृतक युवकाचं नाव दिलीप दामोदर सनासे असं आहे. तौफिक नामक चालक हे वाहन चालवत होता. जिल्हा प्रमुख ओम सिंग राजपूत पारध पोलिसांनी दबावापोटी अद्यापर्यंत वाहन धारकावरती गुन्हा दाखल केला नाही अशी सूत्रांची माहिती आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल खंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, खरं तर खूप धक्कादायक गोष्ट आहे ही आणि ज्याची ही गाडी होती, ज्या जिल्हा प्रमुखाची ही गाडी होती, त्याचा चालक हा गाडी चालवत होता. आता त्याच्यावर कोणत्या प्रकारे कारवाई करण्यात आलेली आहे, पुढच्या ॲक्शन्स कशा काय घेतल्या गेल्या आहेत?
जान्हवी, अत्यंत दुर्दैवी हा अपघात या ठिकाणी म्हणावा लागेल. बुलढाण्यावरून जळगावला जाऊन परत येताना हा जो अपघात आहे जालना जिल्ह्यातील भोकरदन गावातील धावडा गावामध्ये झालेला आहे. रात्री 11:30 वाजता भरधाव वेगानं ह्या शिवसेना जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत यांची ही कार आहे आणि 11:30 वाजता रस्त्यावर उभ्या असलेला दिलीप सनांस नामक युवकाला या भरधाव गाडीने अक्षरशः चिरडलं. या अपघातात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र मृत्यू होऊन या ठिकाणी 24 तास उलटले असले तरी अद्याप प्रकारचा वाहन चालकावर कुठल्याच प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे एकंदरीतच शिवसेना जिल्हा प्रमुखाच्या ही गाडी असल्यामुळे पोलिसांवरती दबाव आहे का, असा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. पारध पोलीस स्टेशनचे ठाणेदार आहेत संतोष माने, त्यांच्याशी
मात्र प्रफुल, शिवसेना जिल्हा प्रमुख जे आहेत, प्रफुल शिवसेना जिल्हा प्रमुख जे आहेत त्यांनी या संदर्भात काही वाच्यता केली आहे काय, काही बोलले आहेत का?
त्या ठिकाणी दाखल करणार आहोतच आणि गुन्हा देखील दाखल होईल असं आश्वासन जे आहे ठाणेदाराकडून जारी देण्यात आलं या प्रकरणात.
जी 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 धन्यवाद प्रफुल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.